नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. उत्तरप्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात उद्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदान. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांविरुद्ध शिवसेनेकडून होणारी बोचरी टीका अयोग्य, माधव भंडारी. विमुद्रीकरणानंतर भ्रष्टाचार न थांबता जनतेलाच त्याचा मोठा फटका बसला असल्याचं धनंजय मुंडे यांचा आरोप. तामिळनाडूतला राजकीय पेच कायम, शशिकला यांच्याविरुद्धच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. संसदेत तसंच राज्य विधिमंडळात महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं विधेयक लवकरच संमत होईल, व्यंकय्या नायडू. आणि बांगलादेश विरुद्धच्या कसोटी मालिकेत विराट कोहलीचं शानदार द्विशतक, सलग चार कसोटीत द्विशतक झळकावणारा जगातला पहिला फलंदाज. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. उत्तरप्रदेशात उद्या विधानसभा निवडणुकीसाठी पहिल्या टप्प्यात त्र्याहत्तर जागांसाठी मतदान होत आहे. त्या पार्श्वभूमीवर राज्यातले राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी आज आणि उद्या वृत्तपत्रात जाहिराती प्रसिद्ध करण्यावर निवडणूक आयोगानं बंदी घातली आहे. राज्य आणि जिल्हास्तरीय प्रसारमाध्यमं प्रमाणपत्र आणि देखरेख समितीकडून जाहिरातींसाठी पूर्व प्रमाणपत्र घेण्याचे निर्देशही आयोगानं दिले आहेत. मुद्रित माध्यमातील जाहिराती दिशाभूल करत असून वातावरण दूषित होत असल्याचं यापूर्वी आढळून आल्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. सर्व राजकीय पक्ष, उमेदवार आणि वृत्तपत्रांना त्यासंदर्भात निर्देश जारी करण्यात आले आहेत. निवडणूक काळात जातीय आणि सामाजिक सलोखा कायम ठेवण्यात कोणतीही हयगय खपवून घेतली जाणार नाही, असं मुख्य निवडणूक आयुक्त नसीम जैदी यांनी लखनौ इथं स्पष्ट केलं आहे. दरम्यान उद्या पश्चिमी उत्तर प्रदेशातल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये विधानसभेच्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदान होत आहे. महापालिका निवडणुकांच्या प्रचाराला चांगलाच वेग आला असला तरी या दरम्यान शिवसेनेकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर होणारी बोचरी टीका अयोग्य आहे, असं भाजपाचे प्रवक्ते माधव भंडारी यांनी म्हटलं आहे. इतरांवर टीका करताना प्रत्येक पक्षानं स्वतःकडे पाहावं असा टोला त्यांनी लगावला. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते.
शिवसेना अपना विस्तार नहीं कर पाई, शिवसेना अपना यश बरकरार नहीं रख पाई. शिवसेना के वोट शेयर में हमेशा हर साल हर बार गिरावट आई है, लेकिन भाजपा ने मतदाताओं से जुड़ते हुए, मतदाताओं का विश्वास संपादन करते हुए, अपने कार्यकर्ताओं की ताकत बढ़ाते हुए हमेशा अपना विस्तार किया है. उसका लाभ हमें जैसे दो हज़ार चौदह के विधानसभा चुनाव में मिला, उसी तरह का लाभ हमें हम इस महापालिका चुनाव में भी मिलेगा और हम पूरा संपूर्ण यश संपादित करेंगे.
शेतकरी हा केंद्रबिंदू मानून राज्य सरकारनं कृषी विकासासाठी जलयुक्त शिवार अभियानासह प्रत्येक मंडळामध्ये हवामान केंद्राची उभारणी करण्याची योजना अंमलात आणली आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. बुलडाणा इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या प्रचारसभेत ते बोलत होते.
शेवटी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही अशी उपकरणं आहेत की ज्या उपकरणांचा उपयोग करून हे विकासाचे पैसे, हे विकासाचं कार्य हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता येतं. आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करायला आलो आहे, तुम्ही आम्हाला देश दिला, तुम्ही आम्हाला महाराष्ट्र दिला, आता आमच्या हातामध्ये ही जिल्हा परिषद देखील द्या. निश्चितपणे जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत विकास आम्ही पोहोचवून दाखवू, एवढंच या ठिकाणी बोलतो.
भारतीय आणि दोनशे त्र्याऐंशी पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकींच्या प्रचारानं आता जोर पकडला आहे. विविध राजकीय पक्षांचे प्रमुख नेते प्रचारसभा घेत असून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडत आहे. सर्वच पक्ष जनतेवर आश्वासनांची बरसात करत असून आपल्याच उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन करत आहेत.
भ्रष्टाचार भ्रष्टाचार रोखण्यासाठी सरकारनं विमुद्रीकरणाचा निर्णय घेतला, मात्र भ्रष्टाचार थांबला नाहीच, उलट जनतेला मात्र त्याचा फटका बसला असा आरोप विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी अहमदनगर जिल्ह्यातल्या पाथर्डी तालुक्यातल्या बोधेगाव इथं राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. अच्छे दिनचं स्वप्न दाखवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सत्ता मिळवली, मात्र हे स्वप्न धुळीला मिळालं असं सांगून सर्वच पातळ्यांवर अपयशी ठरलेल्या या सरकारच्या विरोधात कौल देऊन विकासासाठी आपल्या पक्षाला विजयी करा असं आवाहन मुंडे यांनी केलं. डिजिटल इंडियाच्या नावाखाली ग्रामीण भागात आर्थिक व्यवहार ठप्प झाल्यानं बलुतेदारी पद्धत पुन्हा आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाल्याचा टोला त्यांनी लगावला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एकेकाळी देशात आणि राज्यात भाजपची लाट आली असली तरी समुद्रात ज्याप्रमाणे भरतीनंतर ओहोटी येते त्याप्रमाणे राज्यातल्या आगामी निवडणुकांमध्ये ही लाट ओसरत असल्याचं दाखवून द्या असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. जालना जिल्ह्यातल्या परतूर तालुक्यातल्या आष्टी इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार बळीराम कडपे यांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. यावेळी अजित पवार यांनी राज्य सरकारच्या कारभारावर टीका केली. आजच्या सभेदरम्यान काही जणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
तामिळनाडूतील राजकीय पेचप्रसंग कायम असून शशिकला यांच्याविरुद्ध दाखल केलेल्या याचिकेवर तात्काळ सुनावणी घ्यायला सर्वोच्च न्यायालयानं आज नकार दिला. शशिकला यांचा मुख्यमंत्रीपदी होणारा शपथविधी थांबवावा अशी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. दरम्यान या पेचप्रसंगावर राज्यपाल चे विद्यासागर राव काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. अण्णाद्रमुकच्या महासचिव व्ही के शशिकला यांनी काल संध्याकाळी राज्यपाल चे विद्यासागर राव यांची राजभवनात भेट घेऊन सरकार स्थापनेचा दावा केला. आपल्या समर्थक आमदारांच्या नावांची यादी सादर करून सरकार स्थापनेसाठी निमंत्रण देण्याची विनंती त्यांनी राज्यपालांना केली. पन्नीरसेल्वम यांच्या राजीनाम्यानंतर पाच फेब्रुवारी रोजी शशिकला यांची विधिमंडळ पक्षनेतेपदी निवड झाली होती. दरम्यान आपल्याला राजीनामा देण्यास भाग पाडल्याचं तसंच गरज पडल्यास आपण राजीनामा मागे घेणार असल्याचं काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांनी काल स्पष्ट केलं. पन्नीरसेल्वम यांनीही काल राज्यपालांची भेट घेतली आणि राज्यातील राजकीय परिस्थितीविषयी चर्चा केली. संसद तसंच राज्य विधिमंडळांमध्ये महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं विधेयक लवकरच संमत होईल असा विश्वास माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी व्यक्त केला आहे. आंध्र प्रदेशची नवी राजधानी होणाऱ्या अमरावती इथं बिगर राजकीय पहिल्या राष्ट्रीय महिला संसदेत ते आज बोलत होते. या ऐतिहासिक परिषदेला उपस्थित राहत असल्याबद्दल नायडू यांनी आनंद व्यक्त केला. केवळ विधेयक पुरेसं नाही, राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय कौशल्य आवश्यक आहे असं सांगून या संदर्भात राजकीय पक्षांनी दृढ निश्चय दर्शवण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. लिंगाधारित असमानतेचा आपल्या आर्थिक विकासावर गंभीर परिणाम होतो असं सांगून ही असमानता दूर करण्यावर लक्ष केंद्रित करायला हवं असं नायडू म्हणाले. महिला सबलीकरण लोकशाहीला बळकटी या संकल्पनेवर आधारित या महिला संसदेत समाजातल्या विविध स्तरातल्या महिलांच्या समस्यांवर तोडगा काढण्यावर विचारविनिमय होण्याची अपेक्षा आहे. महिला सबलीकरणावरच्या अमरावती जाहीरनाम्यानं या संसदेची सांगता होणार आहे. सामाजिक, आर्थिक आणि राजकीय क्षेत्रात महिला सबलीकरण या विषयावर राजकारण, कला आणि संस्कृती, क्रीडा, शिक्षण, उद्योग, प्रसारमाध्यमं, चित्रपट, न्यायसंस्था तसंच सामाजिक क्षेत्रातल्या महिला आपले विचार मांडणार आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीचं जनमानसावर मोठं गारूड आहे. चित्रपटाचा नायक अथवा खलनायकाच्या धूम्रपानाच्या विशिष्ट शैलीकडे आकृष्ट होऊन त्याचं अनुकरण करण्याची शक्यता लक्षात घेऊन सरकारनं यापूर्वीच या संदर्भात नियमावली तयार केली आहे. त्यानुसार धूम्रपानाच्या दृश्यांच्या वेळी ही उत्पादनं धोकादायक असल्याचा इशारा देणं आवश्यक आहे. मात्र या नियमावलीची प्रभावी अंमलबजावणी करण्याची गरज आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या एका पाहणी अहवालात व्यक्त करण्यात आली आहे.
चित्रपटगृहात दाखवले जाणारे तंबाखू विरोधी संदेशही परिणामकारक ठरत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. चित्रपट आणि दूरचित्रवाणीसाठी तंबाखूमुक्त धोरणाच्या अंमलबजावणीसंदर्भात आज मुंबईत राष्ट्रीय चर्चा आयोजित करण्यात आली होती. माहिती आणि प्रसारण सचिव अजय मित्तल यावेळी उपस्थित होते. तंबाखू विक्रेत्यांनी तंबाखूच्या दुष्परिणामांविषयीचा इशारा ग्राहकांना द्यायला हवा असं मित्तल यांनी भाषणात सांगितलं. भिवंडीमध्ये रिक्षा चालकांनी केलेल्या बेदम मारहाणीत एसटी चालक प्रभाकर गायकवाड यांचा मृत्यू झाल्यानं रिक्षा चालकांच्या मुजोरीचा तीव्र संताप व्यक्त केला जातोय. या घटनेच्या निषेधार्थ ठाणे आगारातून जाणाऱ्या सर्वच एसटी बसेस आज बंद ठेवण्यात आल्या. ठाण्यामध्ये एसटीचे दोन आगार असून दोन्ही आगारातील बस सेवा बंद आहेत. भिवंडी इथं झालेल्या या घटनेनंतर मृत चालकाच्या पत्नीला अनुकंपा तत्वावर नोकरी देण्याचं आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. मात्र रिक्षा चालकांना अटक होत नाही तोपर्यंत बस सेवा बंद राहील अशी भूमिका एसटी कर्मचाऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान भिवंडी बस डेपोच्या सर्व बस चालू असल्या तरी ठाण्याला जाणाऱ्या बस कापूरबावडी आणि माजिवडेपर्यंतच जात आहेत. या घटनेचे पडसाद नांदेडमध्येही उमटले होते. आज सकाळी एसटी चालक आणि वाहक यांनी गाड्या बाहेर काढण्यासाठी नकार दिला होता. मात्र दुपारनंतर इथली एसटी सेवा पूर्ववत सुरू झाली. कोकणात काजू मोठ्या प्रमाणात पिकवला जातो. नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात काजू आयातीवर शुल्क वाढवल्यानं स्थानिक काजू उत्पादक शेतकरी आनंदले आहेत.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचं अर्थकारण आंबा, काजू, मासे यावर अवलंबून आहे. त्यात कोकणच्या काजूलाही बाजारात मोठी मागणी आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात काजू आयातीवरील शुल्क वाढवल्यानं काजू उत्पादक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे.
आपल्याकडच्या काजूचा दर्जा हा आयातीत काजूपेक्षाही खूपच चांगला असल्यामुळे त्याचा एक ब्रँडिंग, जे भारताचं ब्रँडिंग होईल काजूचं, त्याच्यामध्ये त्याचा फायदा जास्त दिसून येईल. कारण निर्याती निर्यात जी आपण करतो ती भारतीय काजूची जर जास्त झाली तर त्याची चव आणि त्याची दर्जा अतिशय चांगला असल्यामुळे तो जागतिक बाजारपेठेमध्ये त्याला अजूनही चांगला रेट उपलब्ध होऊ शकतो. त्याचा एक धोरणात्मक सरकारने जो काही निर्णय घेतला त्याच्यामुळे शेतकऱ्याला डायरेक्ट फायदा दिसून येईल असं वाटतंय.
वर्षातून एकदाच पिकणारा काजू प्रक्रिया करण्यासाठी साठवून ठेवावा लागतो. त्यामुळे काजू उत्पादक आणि प्रक्रियाधारकांना मोठ्या प्रमाणात अर्थपुरवठा करावा लागतो. त्यावर विमुद्रीकरणाचा काहीसा परिणाम झाला. मात्र काजू उद्योगाकरता संरक्षक तरतुदी जाहीर झाल्यानं तसंच विदेशातून येणाऱ्या काजूवरचं आयात शुल्क तीस टक्क्यांवरून पंचेचाळीस टक्क्यांवर नेण्याचा निर्णय घेण्यात आल्यानं स्थानिक काजूला चांगला भाव मिळेल अशी आशा आहे.
काजूवर आयात कर जास्त लावल्यामुळे इथला जो लोकल काजू आहे आपल्या कोकणातला म्हणा परिसरातला, तर त्याला जास्त प्रकारे भाव मिळून शेतकऱ्यांचा पण फायदा होईल आणि आमचा व्यापाऱ्यांचा पण त्यामुळे फायदा होईल आणि शेतीला जास्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त भाव देता येईल आपल्या काजूला.
कोकणातल्या काजूची गुणवत्ता अधिक असली तरी विदेशी काजूच्या तुलनेत भाव कमीच मिळायचा. आता मात्र बाजारपेठेत स्थानिक काजूला चांगला भाव मिळणार म्हणून काजू उत्पादक शेतकरी आणि प्रक्रियाधारक सर्वच आनंदित झाले आहेत.
रायगड जिल्ह्यातलं थंड हवेचं ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेल्या माथेरान शहरातली अनधिकृत बांधकामं पाडण्याची कारवाई तिथल्या नगरपालिकेनं नुकतीच सुरू केली आहे. वाढत्या नागरीकरणामुळे माथेरानच्या मूळच्या निसर्ग सौंदर्यावर गदा येईल या भीतीनं काही पर्यावरणवादी नागरिकांनी या बांधकामांना आळा घालण्यासाठी हरित लवादाकडे तक्रार केली होती. हरित न्यायालयानं ही बांधकामं रद्दबातल ठरवल्यानं आता प्रशासनानं प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात केली आहे. मात्र व्यवसायाकरता माथेरानमध्ये स्थिरावलेल्या नागरिकांनी याविरुद्ध आवाज उठवला असून ही बांधकामं पाडली तर त्यांच्या उपजीविकेचा मुख्य आधार नष्ट होईल अशी भीती त्यांच्याकडून व्यक्त होतीये.
माथेरानची राहती घरं तोडण्यामध्ये बेघर होणार आहोत आम्ही. आज दहा तुटली, उद्या वीस तुटली, परवा ती तुटली आणि सर्व माथेरानकडे खाली होईल. या माथेरानकरांना न्याय द्यावा असे आम्हाला याद्वारे मी शासनाला विनंती करतो की तुम्ही माथेरानकरांना न्याय द्यावा म्हणून. ते आम्ही आज माथेरान बेमुदत बंद करून सर्व नागरिकांनी एक पत्र लिहिलं आहे पोलीस स्टेशनला की आपण सनदशीर मार्गाने जेलभरो आंदोलन आम्ही करणार आहोत आणि आमचे हे शासनाने ऐकलं नाही तर आम्ही त्याच्याही पुढे आंदोलन वाढवणार आहोत.
माथेरानचे नागरिक आणि प्रशासन यांच्यात चर्चा होऊन दोन हजार तीन पूर्वीची बांधकामं ठेवावीत अशी मागणी नागरिकांनी केली आहे. त्यावर उच्च न्यायालयाकडून स्थगिती आणण्याचा प्रयत्न झाला. मात्र या स्थगितीमुळे केवळ पाच ते सहा नागरिकांनाच दिलासा मिळाला असून उर्वरित बांधकामं पाडायला प्रशासनानं सुरुवात केली आहे. जागतिक स्पर्धेला तोंड देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान आणि यांत्रिकीकरणानं शाश्वत शेतीचा अंगीकार करणं ही काळाची गरज आहे असं मत राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर किरण कोकाटे यांनी व्यक्त केलं आहे. कृषी यांत्रिकीकरण दिवसाच्या निमित्तानं जळगाव जिल्ह्यातल्या ममुराबाद कृषी विज्ञान केंद्रात आयोजित कार्यक्रमात ते आज बोलत होते. यावेळी शेतीला सहाय्यभूत ठरणाऱ्या सुधारित कृषी अवजारांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन जिल्हाधिकारी रुबल अग्रवाल यांच्या हस्ते झालं. तसंच नवनवीन उपकरणांच्या सहाय्यानं शेती करणाऱ्या प्रयोगशील शेतकऱ्यांनाही गौरवण्यात आलं. कृषी क्षेत्रातली आव्हानं पेलण्यासाठी नवं तंत्रज्ञान आत्मसात करायला हवं असं अग्रवाल यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला जळगाव, धुळे, नंदुरबार जिल्ह्यातले शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दहा फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय कृमीनाशक दिन म्हणून पाळण्यात येतो. या दिनाचं औचित्य साधून पनवेल तालुक्यातल्या जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्यांना आज कृमीनाशक गोळ्या देण्यात आल्या. मातीद्वारे होणाऱ्या कृमी दोषांचं महाराष्ट्रात प्रमाण जास्त असल्यानं केंद्र सरकारच्या सूचनेनुसार राज्यात फेब्रुवारी आणि ऑगस्ट अशी दोन वेळा कृमीनाशक मोहीम राबवण्यात येते. पनवेल ग्रामीण विभागातल्या पळस्पे इथं रायगड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेत कृमीनाशक गोळ्या देण्यात आल्या. पनवेल तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र इरकरे, वरिष्ठ शिक्षण अधिकारी नवनाथ साबळे यांच्यासह इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते.
पनवेल तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या दोनशे एकोणसाठ शाळांमध्ये बावीस हजार मुलं शिक्षण घेत आहेत. या सर्व विद्यार्थ्यापर्यंत या जंतनाशक गोळ्या वितरित होत आहेत आणि आमच्या सर्व शिक्षकांचं प्रशिक्षण झालेलं आहे, त्यांनाही माहिती दिलेली आहे आणि या सर्व शिक्षकांच्या मार्फत ते त्या विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांना आणि त्या पालकांना या जंतनाशक गोळ्या कशा द्याव्या त्याचा फायदा काय हे सांगणार आहेत आणि त्यामुळे नक्की जनजागृती होऊन शाळेत येणारी मुलं जी आहेत सर्व सहा ते चौदा वयोगटातील मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतायत. त्याशिवाय जे शून्य ते सहा वयोगटातली मुलं घरी राहणारे आहेत पालकांच्या मार्फत त्यांना अशा प्रकारे तालुक्यातील सर्व शाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आरोग्य विभागाच्या मदतीने आम्ही करत आहोत.
रक्तक्षय तसंच कुपोषणाबरोबरच मुलांची बौद्धिक आणि शारीरिक वाढ खुंटण्यासाठी कृमीदोष कारणीभूत ठरू शकतो. कृमीदोष आढळणारी मुलं अशक्त आणि थकलेली राहतात हे लक्षात घेऊन शाळेत जाणाऱ्या आणि न जाणाऱ्या मुलांना शाळा, अंगणवाडी आणि आशा सेविका यांच्यामार्फत कृमीनाशक गोळ्या देऊन मुलांचं आरोग्य चांगलं ठेवणं हे या मोहिमेचं उद्दिष्ट आहे. संत रविदास यांची आज जयंती आहे. त्यानिमित्त राष्ट्रपती प्रणब मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदरांजली वाहिली आहे. उत्तर प्रदेशात जन्मलेल्या संत रविदासांनी समाजातल्या वर्ण आणि जाती व्यवस्थेवर टीका करून अभंग रचनांद्वारे सामाजिक ऐक्याचा संदेश दिला. सर्वांभूती परमेश्वर असून त्याची सेवा करताना मानवता धर्म प्रत्येकानं अंगीकारला पाहिजे अशी त्यांची शिकवण होती. संत कबीर आणि गुरुनानक हे रविदासांचे समकालीन होते. गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या धर्मग्रंथात संत रविदासांची चाळीस पदं समाविष्ट आहेत. भारत आणि बांगलादेश यांच्यात हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात कर्णधार विराट कोहलीनं शानदार द्विशतक झळकावून सलग चार कसोटी क्रिकेट मालिकेत द्विशतक लावणारा हा जगातला पहिला फलंदाज ठरण्याचा मानही पटकावला आहे. कर्णधार पदाची धुरा सांभाळताना कोहलीनं ही द्विशतकं झळकावली असून West Indies, New Zealand, England आणि आता बांगलादेश विरुद्धच्या कसोटीत कोहलीनं ही कामगिरी केली आहे. वृद्धिमान साहानंही आज शतक झळकावत नाबाद एकशे सहा धावा केल्या. पहिल्या डावात भारतानं धावांचा डोंगर रचत सहा बाद सहाशे सत्याऐंशी धावांवर डाव घोषित केला. अजिंक्य रहाणेनं ब्याऐंशी धावा केल्या तर रवींद्र जाडेजा साठ धावांवर नाबाद राहिला. दिवसअखेर बांगलादेशच्या एक बाद एक्केचाळीस धावा झाल्या होत्या.
हवामान. राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. तर कोकण आणि गोव्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली आहे. येत्या अठ्ठेचाळीस तासात राज्यात सर्वत्र हवामान कोरडं राहण्याची शक्यता वेधशाळेनं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल बत्तीस, किमान सोळा, नागपूर एकतीस सोळा, पुणे तेहतीस चौदा, औरंगाबाद बत्तीस सतरा, नाशिक बत्तीस बारा, कोल्हापूर तेहतीस एकोणीस, रत्नागिरी एकतीस अठरा, सोलापूर पस्तीस अठरा आणि अमरावती कमाल एकतीस, किमान सोळा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. उत्तरप्रदेशात विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात उद्या त्र्याहत्तर जागांसाठी मतदान. पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांविरुद्ध शिवसेनेकडून होणारी बोचरी टीका अयोग्य, माधव भंडारी. विमुद्रीकरणानंतर भ्रष्टाचार न थांबता जनतेलाच त्याचा मोठा फटका बसला असल्याचा धनंजय मुंडे यांचा आरोप. तामिळनाडूतला राजकीय पेच कायम, शशिकला यांच्याविरुद्धच्या याचिकेवर तात्काळ सुनावणी द्यायला सर्वोच्च न्यायालयाचा नकार. संसदेत आणि राज्य विधिमंडळात महिलांना तेहतीस टक्के आरक्षण देणारं विधेयक लवकरच संमत होईल, व्यंकय्या नायडू. आणि बांगलादेश विरुद्धच्या कसोटी मालिकेत विराट कोहलीचं शानदार द्विशतक, सलग चार कसोटी द्विशतक झळकावणारा जगातला पहिला फलंदाज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तमिळनाडूमधील अण्णा द्रमुक पक्षात उठलेलं राजकीय वादळ आणि सत्ता स्पर्धा तीव्र झाली आहे. अण्णा द्रमुकच्या महासचिव व्ही के शशिकला आणि काळजीवाहू मुख्यमंत्री पन्नीरसेल्वम यांच्यापैकी तमिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाची सूत्र कोणाच्या हाती येणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. या पार्श्वभूमीवर अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार सुनील तांबे यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.